साऊंडवर राष्ट्रगीत होणार आहे. तत्पूर्वी गोकुलदास तेजपाल रुग्णालय शतकोत्तर सुवर्णवर्ष स्वप्नपूर्ती सोहळा हा यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे आणि खरोखरच हा सोहळा पार पाडण्यासाठी जे आमचे हितचिंतक आहेत, सर्वांनी जे सहकार्य केलं त्यांचं मी सर्व कमिटीच्या वतीने, सन्मान्य अधीक्षक, उपाधीक्षक यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. आणि आता सारिका मॅडमना आभार मानायचे.
लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकरवी चालवलेलं राज्य आणि आता आपण लोकशाहीच्या एका मोठ्या टप्प्यावरती आहोत. मोठी लोकशाही आणि आपल्याकडे इलेक्शन झाली आहेत. तसाच हा आजचा कार्यक्रम जो आहे, जो आखला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून आम्ही असला तरी हा कार्यक्रम GT रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी, सर्वांच्यासाठी आणि इथे असलेल्या प्रत्येकासाठी प्रत्येकाने हिरिरीने भाग घेऊन आखलेला आहे आणि म्हणून तो एवढा सुंदर झाला आहे. ते म्हणतात ना असं, अवघा रंग एकची झाला, म्हणजे परफॉर्म करणारे पण आपणच आहोत आणि बघून टाळ्या वाजवणारे पण एकच आहोत. आणि हा जो आनंद आहे हा आपल्या परिवाराचा आनंद आहे आणि म्हणून हा द्विगुणित झाला आहे. Thank you so much to everybody who participated, who visited, who enjoyed the performance. Thank you, thank you so much.
एक थोड्याच वेळात आपण राष्ट्रगीताला सुरुवात करणार आहोत. कृपया सर्वांनी उभं राहायचं आहे, कुणी जागेवर बसायचं नाही.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे वंदे. सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा.